वतुइज़्ज़ु मन तशा व तुज़िल्लु मन तशा, बेशक अल्लाह ही है जो इज्जत भी देता है और ज़िल्लत भी देता है। और मैं ये भी कहना चाहूँगा कि मैं जो यहाँ आकर खड़ा हूँ, ये तो ना मेरी कोई मिसाल है, ना मेरी कोई औकात है, ये तो मेरे वालिदैन की परवरिश और उनकी दुआओं का नतीजा है जो मैं इस लायक बना हूँ। इसी तरह जो ये पद मिला है मुझे, अल्लाह ने जो नवाजिश की है महाराष्ट्र स्टेट वक्फ बोर्ड के चेयरमैन, इसका मैं तीन साल पहले सदस्य बना था और सदस्य बनने की जो उमंग मेरे दिल में आई, उसका जो क्रेडिट जाता है मेरे फैमिली मेम्बर और मेरे जो पार्टनर है के एस बी एल, इन सभी को इसका क्रेडिट है, क्योंकि उन्होंने ही मुझे ऐसा सोचने पर का मौका दिया और जो कंपनी के अंदर जो काम होता है, मेरे हिस्से का भी कहीं तो काम उन्होंने उठाया, तभी मैं ये सोच सका कि मैं इस तरह का समाज के लिए कुछ काम कर सकूं। तो मेरे जो चार पार्टनर है, मेरे आनंद दादा लोमटे, अतुल संघानी, शकील साहब और मेरे खुद बड़े भाई शफी भाई, इन्हीं चारों की साथ मिली ताकि मैं सोच सकूं कि इस समाज के लिए भी मैं कुछ काम करने की सोचा। और इसी तरह ये सामाजिक भावना जिससे आई वो है रोटरी क्लब, जहाँ पर मुझे अपना कारोबार करते हुए समाज की सेवा कैसी करनी चाहिए वो मुझे रोटरी क्लब ने सिखाया है। मी मराठीतून डायरेक्ट हिंदीवर आलो का? <laughs> हरकत नाही. रोटरी क्लबच्या माध्यमातून मला समाजसेवा करायची एक आवड निर्माण झाली. त्यानंतर पुढे चालून ज्यावेळेस व्यवसायात वृद्धी झाली तर व्यवसायात आपलं कशी पारदर्शकता असावी, लोकांना जास्तीत जास्त कशी सेवा देता येईल याकरिता क्रेडाईचं याच्यामध्ये फार मोठा सहभाग आहे आणि क्रेडाईने आम्हाला पारदर्शक व्यवसाय कसा करायला पाहिजे आणि ग्राहकाला पूर्णपणे कसे संतुष्ट करायला पाहिजे हे क्रेडाईतून आम्हाला शिकायला भेटलं आणि या दोन्ही माध्यमातून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी केल्या.
हेच करत असताना जी सामाजिक भावना निर्माण झाली, वक्फ मंडळाचे किंवा इतर कुठल्या संस्थेचे सदस्य व्हावं असं माझ्या मनात आलं आणि ती संधी मला दोन हजार एकवीसमध्ये ऑगस्ट महिन्यात, याच महिन्यात मी महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाचा सदस्य म्हणून नियुक्त झालो. मी ज्यावेळेस सदस्य म्हणून नियुक्त झालो त्यावेळेस वक्फ बोर्डाची जी परिस्थिती होती की मी सांगू इच्छितो की फक्त पूर्ण महाराष्ट्रामध्ये सत्तावीस लोक होते जे हे वक्फ बोर्डाचं कामकाज चालवायचे. मग अशा परिस्थितीमध्ये काम कसं करणार? रजिस्ट्रेशनच्या साडेतीन हजार फायली प्रलंबित होत्या. कमिटीच्या स्कीम ज्याला म्हणतो आपण योजना मंजुरीच्या जवळपास दोन ते अडीच हजार फायली पेंडिंग होत्या. त्यानंतर आमच्या धार्मिक इन्स्टिट्यूटला ज्या काही योजना येतात शासनातर्फे त्या योजना राबवण्यासाठी वक्फ बोर्डाची एन ओ सी लागती, याचे सुद्धा शेकडो ॲप्लिकेशन्स पेंडिंग होते. आणि ऑफिसेसची परिस्थिती अशी होती की आमचे अधिकारी तर नव्हतेच, पण त्यांना बसायला जे क्लर्क वगैरे होते खुर्चीसुद्धा नव्हती. तर या सगळ्या परिस्थितीतून मुंबईचं ऑफिस तर आमचं एकदम भयानक होतं, हॉरर पिक्चरच्या स्टोरीसारखं. लिफ्टमध्ये बसले तर वर जाईल का नाही गॅरंटी नव्हती. तर आजचं जे मुंबईचं ऑफिस आहे आमच्या महामंडळ वक्फ मंडळाचं, आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये जितके वक्फ महामंडळ आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात हायफाय ऑफिस आपलं महामंडळाचं वक्फ मंडळाचं मुंबईमध्ये फ्री प्रेस हाऊसला समुद्रकिनारी असलेली इमारत आहे, त्या इमारतीमध्ये आहे. अशा पद्धतीने हे कामकाज कसं करायचं, तर सगळ्यात आधी आम्ही एक शासनाकडे प्रस्ताव पाठवला की या इतक्या कमी स्टाफमध्ये एवढं मोठं मंडळ चालू शकत नाही, म्हणून आम्ही दोनशे पंचवीस कर्मचाऱ्याची आणि त्याच्यामध्ये पंचेचाळीस अधिकारी क्लास वन अशी भरतीची आम्ही मागणी केली, ज्याच्यामध्ये आमचा प्रस्ताव शासनाने मान्य केला आणि एकशे एकोणसत्तर लोकांची भरती करायची आम्हाला परवानगी मिळाली, जी की सत्तर वर्षात पहिल्यांदा रिक्रुटमेंट झाली. आम्ही साठ लोकांची रिक्रुटमेंट केली आणि आजच्या परिस्थितीमध्ये हे साठ लोक, त्याच्यामध्ये पंचवीस क्लास वन अधिकारी आहेत, हे सर्व आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये. पहिले आमचा अधिकारी एकच क्लर्क चार चार जिल्ह्याचा प्रभार सांभाळायचा, पण आजच्या तारखेमध्ये पूर्ण प्रत्येक जिल्ह्याला एक क्लास वन अधिकारी आहे, हेड ऑफिसमध्ये क्लास वन अधिकारी आहेत. आणि असंच का आम्ही एकशे वीस अजून जे आमचे बाकी राहिलेले आहेत ते पण पुढील आमचं उत्पन्न वाढवण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे, त्यातून त्याच्यातूनच आम्ही हे पुढच्या गोष्टी करणार आहोत. तर याच्यामध्ये हे करत असताना आम्ही शासनाची मदत घेऊन या मागच्या तीन वर्षामध्ये शासनाने जेवढी वक्फ मंडळाला मदत केली, मागच्या पंचवीस वर्षात आतापर्यंत कोणत्याही शासनाने केली नव्हती. जी मदत मिळाली आम्हाला सशक्तीकरणासाठी म्हणा, त्याच्यानंतर आमचे ऑफिसेस जे नव्हते, मराठवाडा व्यतिरिक्त अदर दॅन महारा मराठवाडा ऑफिसेस नव्हते, ते ऑफिसेस कार्यान्वित झाले, स्टाफ आला. आणि आजची जी परिस्थिती आहे, जे साडेतीन हजार आमच्याकडे जे रजिस्ट्रेशन पेंडिंग होते ते रजिस्ट्रेशन आज पाचशेवर आलेले आहेत फक्त. ज्या योजना आमच्याकडे जे प्रलंबित होत्या अडीच हजार, ते पण पाचशेवर आलेले आहेत. ज्याच्यामध्ये पण काही क्युरी आहेत, त्या क्युरी लोकांनी जे आपला अर्ज देताना पूर्ण केलेले नाही आहेत. एन ओ सी तर आम्ही अशी केली की जर एखादी रिपेरिंगची मस्जिदची एन ओ सी असेल किंवा एखाद्या कब्रस्तानला एखाद्या आमदारने फंड दिला असेल दहा दहा लाख वीस लाख, तर आम्ही पंचवीस लाखापर्यंतचे अधिकार सीओला देऊन टाकले. आणि सीओला सांगितलं की आदेश दिला की अर्ज आल्यानंतर तीन दिवसात तो एन ओ सी द्यायची. असं एक वर्षापासून आमचा एन ओ सीचा जे काम आहे ते कुठेही प्रलंबित ठेवला नाही. मी बीडच्या भाषणामध्ये सांगितलं होतं की पहिली मीटिंग माझी चौदा तारखेला आहे आणि त्याच्यामध्ये मी काही चांगले निर्णय घेणार आहे, पॉलिसी मेकिंग निर्णय घेणार आहे आणि ती माझी बैठक चौदा तारखेला संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये मी जे जनसामान्यांना मंडळात येणाऱ्या समस्याच्या सोडवणे, वक्फ मंडळाच्या कामकाजात सुसूत्रता आणणे इत्यादी बाबीवर आम्ही ही गोष्टी निर्णय घेतला. ज्यामध्ये प्रामुख्याने जो निर्णय घेतला, राज्यातील सत्तावीस जिल्ह्यामध्ये कार्यालय उघडण्यात येत आहेत, ते या महिना अखेरपर्यंत हे कार्यालय सुरू झाले पाहिजे असे आदेश आम्ही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिले. त्यानंतर या सर्व कामामध्ये पारदर्शकता यावी यासाठी प्रत्येक कार्यालयामध्ये सी सी टी व्ही आणि बायोमेट्रिक यंत्रणा लावण्याचे आदेश देण्यात आले, ज्याच्यामध्ये प्रत्येक त्याचे जे कंट्रोल आहे ते हेड ऑफिसमधून होणार आहे. त्यानंतर तीन वर्षात मी काम करताना ज्या गोष्टी पाहिल्या की ज्या एखाद्या महत्त्वाच्या विषयीची जर फाईल आपल्याला पाहिजे तर ती फाईलच सापडायची नाही. त्यासाठी जवळपास दोन ते अडीच कोटी रुपये खर्च करून आम्ही रेकॉर्ड रूमचे आधुनिकीकरण करणार आहे, ज्यामध्ये सगळ्यात शेवटी फाईल ती कोणी घेतली होती ते कॉम्प्युटरमध्ये त्याची नोंद येणार, म्हणजे स्कॅनिंग नाही. अध्यक्ष महोदय, स्कॅनिंगचं तर आमचं वेगळं बजेट आहे ते सुद्धा करणार, पण फिजिकल फाईलसाठी सुद्धा एक आधुनिक मशीन आलेली आहे. ती मशीन अशी मॅन्युअल घेताच येणार नाही, कॉम्प्युटरवर आधी त्याची नोंद करावी लागणार आणि ती नोंद केल्यानंतर ती फाईल मशीनद्वारेच बाहेर येणार आणि ती फाईल आपल्याला मिळणार. अशी एक आम्ही जवळपास या मशिनीचं काम करण्यासाठी एक महिन्यात त्याच्यावर अंमलबजावणी यावी असा आम्ही एक आदेश त्या ठिकाणी देण्यात आला. त्यानंतर जे आमचं जे मुख्यालय आहे औरंगाबाद संभाजीनगर येथे जी गर्दी व्हायची ती गर्दी या कालच्या मीटिंगमध्ये मी ती संपवून टाकली माझ्या सहकार्यासोबत, की प्रत्येक अर्ज आता आता मला बरेचसे फोन येतात, अरे चेयरमैन साहब हमारा एप्लीकेशन है, चार महीने हो गए, वहाँ पे गए हेड ऑफिस में तो मिलता ही नहीं वो, और वो बोलते हैं की अभी होगा. तर कोणताही ॲप्लिकेशन डिस्ट्रिक्ट कार्यालयातून त्याचा रिपोर्ट यावा लागतो, त्याची छाननी व्हावी लागते, बैठकीत निर्णय होतो, मग तो मंजूर होतो. तर ही प्रक्रिया आम्ही अगदी सोपी केली. प्रत्येक अर्ज हा आता जिल्हा कार्यालयावर येणार, मुख्य कार्यालयात कोणीही येणार यायचे नाही असे बंधन टाकण्यात आले. आणि जिल्हा कार्यालयाच्या डिस्ट्रिक्ट वक्फ ऑफिसरला आम्ही पंधरा दिवसाचा टाइम बाउंड दिलेला आहे. पंधरा दिवसात तो अर्ज त्यांनी जो काही असेल त्याच्यावर त्याचा ओपिनियन लावून हेड ऑफिसला पाठवायचं. तर याच्यामुळे जे सामान्य माणसाला औरंगाबादच्या संभाजीनगरच्या चकरा मारायच्या लागायच्या ते आता होणार नाही. त्यानंतर एक महत्त्वपूर्ण एक असा निर्णय घेण्यात आला की ज्यामध्ये संभाजीनगर येथे एक जागा आहे आमखास मैदान, तिथे एक आंतरराष्ट्रीय स्टेडियम, फुटबॉल स्टेडियम व्हावं, काहीतरी त्याच्यातून जागा आमची खुली होती, दिवसेंदिवस त्याच्यामध्ये अतिक्रमण होत होतं, म्हणजे आम जनतेतून तर होतच होतं पण शासन सुद्धा करत होतं, शासनाचे जे विविध कार्यालय आहेत ते सुद्धा त्याच्यावर अतिक्रमण करत होते. तर म्हणून आम्ही त्या जागेचा काहीतरी चांगला उपयोग व्हावा म्हणून एक दीड वर्षापूर्वी आम्ही एक प्रस्ताव पाठवला होता की एक आंतरराष्ट्रीय दर्जाचे तिथं फुटबॉल स्टेडियम व्हावं. त्याला मी चेअरमन व्हायच्या थोड्याच दिवसापूर्वी मान्यता शासनाकडून मिळाली, ज्याला शंभर कोटी रुपयाचं फंड्स मंजूर झालं. त्याची एन ओ सी आम्ही ही चौदा तारखेला दिली. या स्टेडियमची संपूर्ण मालकी वक्फ मंडळाची राहणार आहे, कारण जागा वक्फ मंडळाची आहे, त्याचं उत्पन्न वक्फ मंडळाला मिळणार आहे. यानंतर जे वक्फ बोर्ड म्हणजे आपल्या डोक्यात एकच कल्पना येते की याच्यामध्ये फक्त इनाम जमीन असते, असं नाहीये. वक्फ बोर्ड म्हणजे हे एक असं प्लॅटफॉर्म आहे की आम्ही आमच्या समाजाचा प्रत्येक प्रश्न इथं आणून सोडवू शकतो. मग तो आमचा मॅरेजचा असेल किंवा आमच्या फॅमिली इश्यूज असतील, पार्टेशन असेल, प्रत्येक गोष्ट या प्लॅटफॉर्ममध्ये येऊन आपण ते सोडू शकतो, अशी तरतूद या कायद्यामध्ये आहे. आणि या तरतुदी ज्या आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही समाजाचं चांगलं करू, काजी ॲक्ट सुद्धा वक्फ मंडळामार्फतच राबवला जातो. जे काजी लोकांचे जे कार्य होते ते सुद्धा वक्फ मंडळामार्फतच कंट्रोल केले जातात. तो ॲक्ट स्वतंत्र आहे पण वक्फ मंडळामार्फतच त्याची अंमलबजावणी होती. तर या गोष्टीकरिता आम्ही त्याच्यासाठी एक विशेष असं प्रयोजन केलेलं आहे. त्यानंतर वक्फ ॲक्टमध्ये एक प्रोव्हिजन आहे सेक्शन सेवन्टी सेवन आणि सेवन्टी सिक्स की वक्फ फंडातून जे अल्पसंख्याकाचे जे विद्यार्थी आहेत त्यांना आम्ही शिष्यवृत्ती देऊ शकतो, स्कॉलरशिप, किंवा आमच्या ज्या अल्पसंख्याक बहिणी आहेत, जे विधवा आहेत, निराधार आहेत, त्यांना पेन्शन देऊ शकतो. अशा गोष्टीची सुद्धा तरतूद आहे, पण त्याच्यामध्ये अजून आजपर्यंत अंमलबजावणी झाली नव्हती. तर ही अंमलबजावणी करण्याचे करण्यासाठी मी माझ्या चौदा तारखेच्या बैठकीमध्ये एक त्रिसदस्यीय समितीची नेमणूक केली. त्या त्रिसदस्यीय समितीने पुढील बैठकीपर्यंत, ज्याच्यामध्ये मुख्य कार्यकारी अध्यक्ष असेल आणि त्याचं जे सदस्य असतील, हायकोर्टाचे एक सिनियर सिनियर काउन्सिल असतील, आमचे डेप्युटी सी ओ असतील, या समितीने हा ॲक्टमध्ये जी प्रोव्हिजन आहे आणि एक आपण नवीन विषय ॲप्लिकेबल करतोय समाजासाठी, काही चूक राहू नये, त्याच्यामध्ये काही त्रुटी राहू नये म्हणून ती समितीची स्थापना केली. आणि ते समितीचा अहवाल आल्यानंतर आम्ही शि जे पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर ज्याला रिसर्च करायचा आहे त्याला आम्ही एक लाख रुपये त्या विद्यार्थ्याला वक्फ मंडळामार्फत शिष्यवृत्ती स्कॉलरशिप देणार. आणि ते त्याच्याबरोबरच आमची जी विधवा बहीण आहे अल्पसंख्याक त्याला पेन्शन देणार. त्यानंतर याच अंतर्गत वक्फ बैतुल माल, बैतुल माल म्हणजे काय की आमचा जे समाजाचा पैसा आहे तो इकट्ठा करून समाजासाठी लावणे, बैतुल मालची प्रोव्हिजन करणार. त्यानंतर बिलासुदी जी बँक आहे त्याचं सुद्धा प्रोव्हिजन वक्फ ॲक्टमध्ये आहे, पण याच्याविषयी सुद्धा आपण दुर्लक्ष केलेलं आहे. ते सुद्धा या मार्फत त्या समितीचं जे गठन झाल्यानंतर जे आम्ही अंमलबजावणी करणार आहे या पण गोष्टी याच्यामध्ये येणार आहे. त्यानंतर आमचे ह्या पैशाचं जे प्रोव्हिजन होणार ते आमच्या इन्स्टिट्यूटच्या इन्कममधून होणार आणि यासाठी एक वक्फ कॅश वक्फ पण आहे. वक्फ फक्त जमीन किंवा वस्तू नाही, कॅश सुद्धा वक्फ देतात. त्याचं खातं सुद्धा आमच्या मंडळामध्ये नव्हतं, त्याचेही खातं ओपन करण्याचे आम्ही आदेश त्या दिवशी चौदा तारखेच्या बैठकीमध्ये मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला दिले. यातून आम्ही जे बेरोजगार युवा वर्ग आहे त्यासाठी या कॅश वक्फमधून काय करता येईल त्याचं सुद्धा प्रोव्हिजन याच्यामधून राहणार आहे. त्यानंतर एक महत्त्वाचं प्रोव्हिजन आहे की मेडिकल कॉलेज वक्फ मंडळ आपल्या प्रोव्हिजनमधून, कारण सगळ्यात महत्त्वाचं कॉलेज असेल, दवाखाना असेल, त्यासाठी महत्त्वाची गोष्ट लागते जमीन, ती तर आमच्याकडे आहेच, फक्त आहे बाकी काय त्याच्यामध्ये आम मंजुरी घेणे आणि म्हणून त्यासाठी सुद्धा या आम्ही गोष्टीवर भार देणार आहे की माझ्या कार्यकालामध्ये किमान मराठवाड्यात एक मेडिकल कॉलेज मेडिकल कॉलेज वक्फ मंडळाचं तयार होईल असं मी एक विचार केलेला आहे. त्याच्यामध्ये हे सगळं साकार करण्यासाठी ही माझी एकट्याची शक्ती अपुरी पडणार आहे. मला तुमच्या सगळ्यांचं सहभाग, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य लागणार आहे आणि या तुमच्या सहकार्यानेच मी हे सगळं पूर्ण करू शकेल, कारण या ॲक्टमधल्या ज्या तरतुदी आहे त्याच्यावर अंमलबजावणीच केली नाही आहे. आता जे सुधारणा कायदा येतोय या कायद्यात सुद्धा या तरतुदीला या नवीन बिलमध्ये हात लावलेला नाहीये. म्हणजे ह्या तरतुदी नवीन ज्या सुधारणा आहेत यांनी अशाच ठेवलेल्या आहेत. जे काही सुधारणा कायदा बदल करतंय संसदेमध्ये जे चर्चा चालू आहे त्याच्यामध्ये मी आत्ता जे काही सांगितलं ज्याचा वापर ज्याचा फायदा घेतलेला नाहीये त्या गोष्टीला सुद्धा या सुधारित विधेयकामध्ये हात लावलेला नाहीये, ते तसंच कायम ठेवलेलं आहे. तर या गोष्टी आपण ज्या आपल्याला कायद्याने दिलेल्या आहेत त्याचा आपण फायदा घ्यायला पाहिजे, आपल्या समाजाला त्याचा फायदा पोहोचवायला पाहिजे. याच्यासाठी मी नक्कीच या गोष्टीचा भर देईल आणि मला जे पद दिलेलं आहे या पदाला नक्कीच माझे सहकार्याच्या मदतीने म्हणा, माझे स वक्फ बोर्डाचे सदस्य असतील, या शासनाच्या शासनाने आता हे जे काही मी तुम्हाला कामं सांगितले जे करायचे याला तर पैसे लागणार आहे. या पैशाचा ज्यावेळेस मी सीओंना सांगितलं, म्हणलं याचा आता खर्च किती होणार आहे, चौदा तारखेच्या बैठकीत द्यायचं, ते म्हणले सतरा अठरा कोटी लागतील. तर आम्हाला बळकटीकरणासाठी तर दहा कोटीच दिले होते. मी मीटिंगच्या दोन दिवस अगोदर मुख्यमंत्र्याकडे गेलो, मी म्हणलं साहेब मला असे असे निर्णय घ्यायचे आणि हे पैसे अपुरे. अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार साहेबांकडे गेलो, त्यांना सांगितलं की हे पैसे अपुरे, मला अजून पैसे वाढवून पाहिजे, जेणेकरून मी ही जी योजना आहे, माझी जी प्लॅनिंग आहे ती पूर्ण होऊ शकते. झिरो मिनिटात दहा कोटीचे वीस कोटी केले साहेबांनी, दोन्ही साहेबांनी. ताबडतोब ते म्हणले अजून कमी पडले तर आम्ही तुम्हाला अजून देऊ. हे मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय दोन्ही अजितदादा पवार, फडणवीस साहेब हे माझ्या पाठीमागे खंबीर उभे आहेत आणि त्यांनी सांगितलं आपण जे काही काम कराल तुम्ही एकदम मोकळ्या मनाने करा, जिथे कमी पडाल आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आणि जे काही त्यांनी मी सदस्य असताना मला आतापर्यंत शब्द दिला या तिन्ही लोकांनी पाळला. अल्पसंख्याक मंत्री असो, दोन्ही उपमुख्यमंत्री असो, मुख्यमंत्री असो, ते मी त्यांना म्हणलं की मुंबईत ऑफिस नाही आहे, तर मुख्यमंत्री महोदय मला म्हणले की मुंबईचं ऑफिस सगळ्यात सुंदर असेल आणि ते झालं. सहा महिने झाले, उद्घाटन सुद्धा D C M D C M कडून झालं. तर या गोष्टीचं सहकार्य माझे बिझनेस व्यापारी सहकार्य असतील, माझे व्यवसायातील असतील, आपण जे समोर बसलेले आहेत इतके प्रतिष्ठित लोक समोर बसलेले आहेत की ज्यांचं मी सन्मानाने वैयक्तिकरित्या नाव घ्यायला पाहिजे होतं, पण मी सर्वांचं एक विनंती करतो की सर्वांचं माझ्यावर डोक्यावर आशीर्वाद असावा. तुमच्याकडे जे काही मला देण्यासाठी आहे की मी हे कार्य करू शकतो हे मला तुम्ही जे तर सजेशन सजेशन द्यावे, जेणेकरून मी माझ्या मला जे विश्वास टाकून माझ्या समाजाने शासनाने जे काही विश्वास टाकून या पदावर बसवलेला आहे या पदाला मी न्याय देऊ शकू. एवढे बोलून मी माझे मनोगत संपवतो. आणि.